श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे नऊ या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण सप्तमी, गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक आठ चार एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग पस्तीस. आजच्या या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हल्ली शिक्षित समाजात समाजसेवा हीच ईश्वर सेवा समजली जाते. ती संपूर्ण चुकीची कल्पना आहे. तसे करणाऱ्या कोणालाही ईश्वराची प्रचिती आलेली नसते. आम्ही ईश्वर पाहिलेला असल्याने त्याचे अस्तित्व कबूलच करीत असतो. आम्हाला त्याच्या शक्तीचा अनुभव येत असतो. या आश्रमात त्या शक्तीचे अधिष्ठान आहे व त्यामुळेच आम्ही समाजसेवा जी करतो त्याला त्या शक्तीचा आशीर्वाद असतो. येथील सर्व कार्य चालू राहूनही आम्ही समाजसेवा करू शकतो. आम्हाला त्यामुळे काहीही कमी पडत नाही. केवळ समाजसेवा कोणीही करू शकत नाही. धर्माचरण करताना आपण अन्नदानासारखे प्रकार करीतच असतो. तेव्हा तुम्ही सर्व भक्तांनी वेगळे समाजकार्य करण्याची काही आवश्यकता नाही. या ईश्वरी शक्तीची सेवा केली तरी तुम्हाला ती पुरेशी आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात काहीही कमी पडणार नाही हे निश्चितच. जी माणसं ईश्वरी शक्तीच्या अधिष्ठानाशिवाय समाजसेवा करताना दिसतात तिथे आपल्याला भ्रष्टाचार, आपसात वादावादी, आरोप प्रत्यारोप चालू असलेले दिसून येत असतात. हे सर्व तुम्ही नीट अभ्यास करून पाहिल्यावर लक्षात येईल. समाजसेवा करताना उपकाराची भावना मनात न येता कर्तव्याची भावना येणं गरजेचे असते. तसे वातावरण बाहेर कुठेही दिसत नाही. सध्या सर्वत्र राजकारणी वातावरण दिसून येत आहे. सर्व नेते स्वतःला निधर्मी म्हणून घेत असताना दिसतात, परंतु खाजगी जीवनात मात्र स्वतःचा धर्म व त्यातील मूल्यांप्रमाणे वागत असताना दिसून येतात. आपल्या या भारतभूमीचे हे वैशिष्ट्य आहे की येथे अनादी काळापासून चातुर्वर्ण व्यवस्था यशस्वीपणे कारभार करीत होती.
क्षत्रियांनी राज्य सांभाळावे व ब्राह्मण मंडळींनी धर्माचरण करून क्षत्रियांना राज्य करण्यास मार्गदर्शन करावे. वैश्यांनी व्यापार व शूद्रांनी सर्वांची सेवा करावी. आपल्या समाजाची घडण त्यामुळे अजूनही तशीच असल्याचे दिसून येत आहे. छत्रपती महाराजांनीही श्री समर्थ रामदासांना गुरु मानून त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच सर्व राज्य केले. तशीच क्षत्रिय कुळातील योग्य व्यक्ती आता राज्य सांभाळण्यासाठी येणं आवश्यक आहे असे मला वाटते. सध्याची लोकशाही पद्धत आपल्या या भूमीवर तितकीशी फलदायी ठरणार नाही हे मात्र निश्चित. या लोकशाहीच्या वातावरणामुळेच बाहेर देशातील घुसखोर येथे राज्यकर्त्यांना व जनतेला त्रास देऊ लागले आहेत. स्थानिक माणसेही त्यांना स्वार्थापोटी अज्ञानाने मदत करताना दिसून येतात. असे सर्व असूनही हा देश, येथील धर्म व संस्कृती कायम अबाधित राहिली आहे. आजूबाजूची त्रास देणारी राष्ट्र, येथील जनता ही सर्व भविष्यात आपसात लढून संपून जातील. भारत देशालाही या सर्व प्रकारात खूप झळ सोसावी लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे तंतोतंत चातुर्वर्ण शास्त्र पाळीत होते म्हणून त्यांनी मोरोपंत पिंगळे यांना पंतप्रधान म्हणून नेमले, तर तानाजीला शूरत्वामुळे सरदार म्हणून नेमले. तसेच ते तुकारामांनाही पूज्यस्थानी मानत, परंतु गुरुस्थानी मात्र श्री रामदासांना मानित. क्षत्रियांनी गोब्राह्मण प्रतिपालक सदैव राहिलेच पाहिजे, तरच त्यांचे क्षत्रियत्व टिकेल. निरपराध ब्राह्मणांचा होणारा छळ थांबवायलाच पाहिजे. भूतदया जिथे दाखवणं आवश्यक आहे तिथे ती दाखवलीच पाहिजे. तसेच जिथे शासन करणे गरजेचे असेल तिथेही ते केलेच पाहिजे. निरपराध व सत्पात्र ब्राह्मणांचा छळ असाच चालू राहिला तर त्यांना त्रास देणाऱ्यांच्या पुढील पिढ्या नेभळट होतील. हे सर्व घडत असताना सर्व वर्णीयांनी एकमेकांशी सहकार्याने वागणं जरुरीचे आहे. कोणत्याही वर्णाला वर्ण व्यवस्थेमध्ये कमी जास्त असे महत्त्व दिलेले नाही. सर्वांना सारखेच महत्त्व असते व ते आचरतानाही दिसले पाहिजे. सध्याचे वातावरण सर्व वर्णीयांनीच आपापल्या वर्णाप्रमाणे वागायचे सोडल्यानेच अधिक दूषित झाले आहे. पुढील राज्यकर्ती व्यक्ती क्षत्रिय सहा फूट उंच भरदार व्यक्तिमत्वाची असावी तरच प्रजेवर तिचे वजन पडेल व राष्ट्राचा उत्कर्ष होईल. मनुष्याचा अभ्युदय म्हणजेच विकास, उत्कर्ष हा तो मनुष्य जसा वयाने वाढेल तसा होत नसतो, तर तो जसा कर्तव्य बजावीत असतो त्याप्रमाणे होत असतो. योग्य सद्गुरूंच्या सहवासात सदैव राहिल्यानेही मनुष्याला समर्पितपणाची भावना येत असते व त्याच्या अभ्युदयाला सुरुवात होऊ लागते. मनुष्याने त्या काळात स्वतःचा अभ्युदय कसा लवकर होईल याचा ध्यास लावून घेतला पाहिजे. सद्गुरूंच्या कार्यासाठी अधिकाधिक वेळ दिला पाहिजे व जीवनाचे सार्थक करून घेतले पाहिजे. श्रीमंतीचा डौल या मार्गात चालत नाही. तपश्चर्येनेही अभ्युदय लवकर होत असतो, म्हणून तपस्वी सद्गुरूंच्या सहवासात अधिक काळ राहावे.
ज्यांना त्यांचा सहवास सदैव मिळू शकतो ती माणसं खरोखरच भाग्यवान. ईश्वरही या सर्व गोष्टींचाच विचार करून गुरुस्थानाला योग्य असलेल्या व्यक्ती योग्य वेळी योग्य ठिकाणी नेमित असतोच. एकंदरीत विचार केला तर नगरची माणसं सध्याच्या काळात फार भाग्यवान आहेत, परंतु याची जाणीव खूप कमी माणसांनाच आहे. ज्यांनी ज्यांनी या चरणांपाशी येऊन स्वतःचा फायदा करून घेतला आहे व पुढे हे चरण सोडले त्या सर्वांना परमेश्वर शासन करीतच असतो. त्याचे अशा लोकांच्यावर बरोबर लक्ष असते. जी माणसं या चरणांशी स्थिर राहून सेवा करतात व या शक्तीचे आणि व्यक्तीचे सर्वत्र गुणवर्णन करतात, स्तुती करतात, त्या सर्वांचा भगवंत उद्धार करीत असतात. श्री ज्ञानेश्वरांनी सदैव त्यांचे गुरु निवृत्तीनाथ यांची आठवण ठेवली व आपले कार्य केले, म्हणून आजही ज्ञानेश्वरांचे कार्य कायम रूपाने राहिले आहे. गुरूंचे सदैव गुणवर्णन करीत राहिल्याने शिष्यांचा अहंकार कमी होत असतो. अहंकार कमी झाल्याशिवाय सामान्य माणसांची प्रगती होत नसते. समर्थ रामदास याच कारणासाठी आपल्या शिष्यांना घरोघर भिक्षा मागण्यासाठी पाठवित असत. खरे पाहता छत्रपती शिवाजी राजेच त्यांचे शिष्य होते, त्यामुळे त्यांना काहीही कमी पडू शकले नसते. परंतु त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडे कसलीच मागणी केलेली नव्हती, हे तुम्ही सर्वांनी विचार करण्यासारखे आहे. आपल्या आश्रमाच्या कार्यासाठी म्हणूनच मीही तुम्हाला घरोघरी जाऊन निधी गोळा करायला सांगत असतो. तसे पाहिले तर मी सुद्धा कोणाही धनिकाच्या स्वप्नात जाऊन आपल्या आश्रमाच्या कार्यासाठी मोठी रक्कम मागू शकलो असतो, परंतु मला तसे करायचे नाही. तुम्ही जेव्हा निधी गोळा करायला बाहेर पडता तेव्हाच तुम्ही या चरणांची खरीखुरी सेवा करण्यास सुरुवात केली आहे असे समजायला काहीच हरकत नाही. तुमची ही सेवा निश्चितच तुमच्या उपयोगी पडेल याची खात्री बाळगा. तुमच्या निधी संकलनामुळे आपल्या देवस्थानच्या कार्याची माहिती बाहेरील मंडळींना आपोआपच ठाऊक होते व ते कार्य येथील भारतातील सर्वसामान्यांच्या देणगीतूनच चालू आहे हे सुद्धा त्यांच्या मनात पक्के ठसते. काही पंथांचे कार्य परदेशी मदतीवर चालू असते, त्यामुळे आपले कार्य कोणत्या पद्धतीने व कोणाच्या मदतीवर चालते याची माहिती सर्वांना होणे गरजेचे आहे. भगवंत त्याची सेवा करणाऱ्यांकडे प्रेमाने पाहत असतोच, शिवाय त्यांचा अभ्युदयही करीत असतो. हे तुम्हाला आता सर्वांना अनुभवाने लक्षात आले असेलच. तुम्ही सर्व भक्तांनी येथे येण्यापूर्वी तुमची घरची परिस्थिती कशी होती हे आठवा व सध्याची परिस्थिती कशी आहे याचा अभ्यास केल्यावर तुम्हाला हे सर्व पटेलच. विसावे शतक आता संपत आले आहे. याला सुशिक्षित विज्ञान युग म्हणतात. परंतु याही काळात ईश्वरी शक्तीचे असे अनुभव येत असतात हे खरोखरच विद्वानांच्या व सामान्यांच्याही बुद्धीच्या तसेच आकलन शक्तीच्या बाहेरचे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.
पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.